श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा स्वामींचा संदेश आहे. शेवटपर्यंत आजचा व्हिडिओ तुम्ही नक्की ऐका आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, दुःखात मीच तुझ्या आहे न संगतीला, ठेवी मनी भरोसा आहे मी शब्द दिला. श्रद्धा धरून पोटी घाली तू साद मजला, आहे तुझ्याच पाठी येथे मी थांबलेला. तू चालताच पुढती येईन मागुनी मी, सांभाळण्यास तुझला होईन सावली मी. का व्यर्थ भीत आहे आगामी संकटाला, आहेच सिद्ध ना मी रे निवारणाला. हा शब्द सद्गुरूंचा स्वप्नात कानी आला, आधार तोच आहे मग आपल्या जीवाला. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. शिष्यांची आध्यात्मिक तयारी पुरेशी झाली की गुरुच त्याचा शोध घेत त्याच्याकडे येतात. रामकृष्ण परमहंस नेहमी म्हणत, कमळ फुलले की भुंग्यांना आमंत्रण द्यावे लागत नाही. पाणी शंभर अंशातले अंश तापले की त्याची आपोआप वाफ होतेच. कोणतेही संत आपला गुरु होऊ शकत नाही. गुरु शिष्य हेही ठरलेले असतात. इतर मार्गदर्शन करतील, सूचना करतील, पण ते गुरु होऊ शकणार नाहीत, कारण प्रत्येकाचाच गुरु ठरलेला असतो. शिष्याच्या अंगी योग्यता आली की गुरुच त्याचा शोध घेत येतात. जोपर्यंत मानवी गुरु भेटत नाही तोपर्यंत ग्रंथांनाच आपले गुरु मानावे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.